पण जर तुमच्या सगळ्यांना एक विनंती आहे माझी, तुमची सगळ्यांची जर नीतिमत्ता असेल आणि समस्त बैलगाडीवाल्यांनी एक करा, ज्यांच्याकडं कोणाकडं त्यांचे पैसे आहेत हात उसने मदत म्हणून घेतलेले, कृपा करून थोडंसं जनाची नाही मनाची आपले ठेवा आणि त्या बिचाऱ्यांना ते पैसे या- ते दशक्रिया विधीचं झाल्यानंतर ते त्यांच्या कुटुंबाच्या सुपूर्त करा, जेणेकरून त्या बिचाऱ्यानं आत्तापर्यंत म्हणजे जसा मनानं मोकळा होता तसाच मोकळा हात ठेवला होता. या मुलीच्या किंवा वहिनींसाठी असं काय मोठी गडगंज माग प्रॉपर्टी किंवा पैसे करून ठेवलेले नाहीत. सगळ्या गोष्टी दुसऱ्यांच्या नावावर आहेत त्याच्या, आणि पैसे असे दिलेले आहेत, त्याची लिस्ट वहिनींच्याकडे आहे, वैभवला ती माहिती आहे. तर ते फक्त पैसे देण्याचा प्रयत्न करा प्रत्येकानं प्रामाणिकपणे, एवढीच विनंती.
तर मित्रांनो, विलास पैलवान यांच्या शब्दाला मान देऊन खरोखर त्यांनी कष्टानं उभं करून ज्या ज्या लोकांनी पैसे दिले असतील त्या लोकांनी कृपया करून त्यांच्या फॅमिलीला परत करावे. कारण की पैसे कमवायचे म्हटलं की ते कष्ट करावं लागतं. पण तो व्यक्ती असा होता की दिलदार व्यक्ती होता. आणि कृपया करून सर्वांनी माझ्या माहितीनुसार सोशल मीडियावर असं समजत आहे की कोणी असले बैलगाडी मालक असतील, यूट्यूबर्स असतील किंवा कोणी असेल, यांनी कमीत कमी तीस ते चाळीस लाख रुपये सरांचे बाहेर असल्याची माहिती सोशल मीडियावर पसरत आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाकडे पैसे असतील सरांचे तर कृपया करून त्यांच्या फॅमिलीला माघारी करा, कारण त्या पैशाचा उपयोग त्यांच्या फॅमिलीला नक्कीच पुढे भविष्यात पडेल. आणि दिलखुलास दिलमनाने त्या व्यक्तीने पैसे दिले असतील कोणाला तर नक्कीच माघारी करा. विलास पहलवान यांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे की बाबांनो, ज्याच्याकडे पैसे असतील त्यांनी कृपया करून माघारी करा, कारण संपूर्ण माहिती अंकिता वहिनीकडे आहे, अंकिता ताईकडे आहे. त्यामुळे कृपया करून सर्वांनी प्रेमाखातीर ही रक्कम माघारी करा. त्यांना नऊ महिन्याची मुलगी आहे, त्याचा विचार करून इथून पुढच्या आयुष्यात कामी येतील त्यांना, त्यामुळे कृपया करून ते पैसे वापस करा. धन्यवाद मित्रांनो.